कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील शिये येथील रामनगर परिसरातून दहा वर्षे बेपत्ता झालेल्या मुलीचा मृतदेह सापडला असून या मुलीवर अत्याचार करून खून केला असण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. संशयास्पद वातावरण शिये परिसरात निर्माण झालेलं आहे. शिरोली पोलीस बुधवारी रात्रभर या मुलीचा तपास करत होते. आज सकाळी काशीद यांच्या उसाच्या फडात या मुलीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात दाखल केला आहे. शिये रामनगर येथील दहा वर्षीय परप्रांतीय मुलगी बुधवारी दुपारपासून घरातून गायब असल्याने तिच्या नातेवाईकांनी शिरोली पोलिसात तक्रार दिली होती. शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी आणि त्यांचे अन्य सहकारी आणि स्थानिक नागरिकांनी शिये रामनगर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे आणि परिसरातील विहिरी, ओढे, उसाच्या शेतातही तपास केला, पण कोणताच सुगावा हाती लागला नव्हता. मुंबई येथील घडलेल्या घटनेमुळे राज्यात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असताना शिये येथीलही दहा वर्षाच्या मुलीच्या मृत्यूच्या या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या तपासाचं पोलिसांसमोर आव्हान निर्माण झालेलं आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह सर्व विभागीय यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे.
जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून दोन साधारण तीन वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं. गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली एम I D सीमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेवणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा. तर काल सकाळी आठ वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण साडेसात आठ वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना पाच मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना तीन मुली आणि दोन मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी साडेसहा वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी आठ साधारण आठ वीस ते साडेआठ वाजता रात्री घरी आले. कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांची जे अपत्य आहेत पाच. तर दुपारी साधारण दीडच्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण दीड ते दोनच्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठे गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे. त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण पावणे दहाच्या दरम्यान दहा वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण एकशे सदोतीस बी एन एस म्हणजे जुना तीनशे त्रेसष्ट I P C किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री तेवीस वाजून सव्वीस मिनिटांनी. आणि त्यानंतर ए पी आय गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे चार वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत आठ नंतर S D P O Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण सव्वा बाराच्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जी डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे. तर त्या व्यक्तीचा देखील शोध एल सी बीची टीम घेते. आम्ही देखील आता तिकडंच चाललो आहे. तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला
घटनास्थळी मुलगी कुठल्या अवस्थेत होती त्या संदर्भात थोडीशी
काही
काही
माहिती.
प्राथमिक अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिकची टीम येऊन गेलेली आहे.
दोघांना ताब्यात घेण्याची शक्यता.
मुलीच्या अंगावर फ्रॉक होता, परंतु तिची चप्पल किंवा तिचे जे काही अंतर्वस्त्र आहेत ते थोड्याशा अंतरावर सापडलेले आहे. त्यामुळे त्या देखील शक्यतेने आपण तिचं पोस्टमॉर्टम करतोय आणि पुढील तपास करतोय.
शिये गावमध्ये आपले एम I D C जवळ असल्यामुळे हे आपले शिये गाव आहे. शिये गाव हे पाच ठिकाणी विभागलेलं आहे आणि म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी परप्रांतीय म्हणा किंवा या एम I D सीच्या कामाच्या निमित्तानं बाहेरचे लोक इथे येऊन भरपूर राहिलेले आहेत आणि ह्या अशा घटना वरचेवर घडत असतात. त्यामुळं आपलं शिये नाव हे बदनाम होते. परंतु ही जी घटना घडल्या लहान मुलीच्या बाबतीत ही दुर्दैव आहे. तर ही घटना काय घडल्या किंवा काय नाही, तर पोलिसांना सर्व रितसर संपूर्ण त्यांच्या पद्धतीने पंचनामा झालेला आहे, त्याबद्दल आपल्याला माहिती मिळेल.
S B N Marathi, पुलाची शिरोली सोबत कुबेर हंकारे.